नाशिकच्या ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असलेल्या श्री काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाच वर्षे सत्याग्रह केला होता. या संघर्षानंतर मंदिराचे दरवाजे सर्वांसाठी खुले झाले. या ऐतिहासिक लढ्याच्या स्मरणार्थ महाराष्ट्र सरकारने श्री काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारावर सत्याग्रह स्तंभ उभारला आहे, जो या संघर्षाची आठवण करून देतो आणि भीमसैनिकांच्या त्यागाला अभिवादन करतो. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने काळाराम मंदिर सत्याग्रह दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, त्यांची धर्मपत्नी सीमाताई आठवले, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे तसेच देश-विदेशातील बौद्ध धर्मगुरू, भंते, भिक्खू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सत्याग्रह स्तंभावर पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाला व भीमसैनिकांच्या बलिदानाला नमन केले. त्यानंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सपत्नीक काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी श्री काळाराम मंदिराचे विश्वस्त महंत सुधीरदास पुजारी यांच्या वतीनं रामदास आठवले आणि त्यांच्या पत्नी सीमाताई यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात बौद्ध भिक्खू संघाचे प्रमुख तसेच विविध मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी सत्याग्रहाचा इतिहास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचे महत्त्व आणि सामाजिक समतेसाठी आवश्यक असलेली एकजूट यावर विचार मांडले. काळाराम मंदिर सत्याग्रह हा भारतीय सामाजिक क्रांतीतील एक महत्त्वाचा टप्पा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या या लढ्यामुळे अस्पृश्यतेवर घणाघाती प्रहार झाला आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला धार्मिक स्थळी समान हक्क मिळावे यासाठी मार्ग मोकळा झाल्याचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी सांगितले.
काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्ध वंदनेमध्ये यांचं संमेलन झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता.
आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत. तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलं होतं. त्या दिशेने देश पुढे जात आहे, अत्यंत आनंदाची बाब आहे. आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते कृतिशील नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे लाडके नेते होते, देशाचे संविधान शिल्पकार होते. त्यामुळे आज काळाराम मंदिराचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर तथा साहित्य आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, अश्विनी भलते भगत आहेत, राहुल मोदीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी असतो. आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्मभावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, असे आम्हाला.
सत्याग्रह दिनाच्या निमित्ताने समाजातील समता, बंधुता आणि न्याय या तत्त्वांना अधिक बळ देण्याचा संकल्प करण्यात आला. काळाराम मंदिर सत्याग्रह दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक लढ्याची आठवण करून देणारा दिवस आहे. यंदाच्या कार्यक्रमात राजकीय, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. सत्याग्रह स्तंभापासून ते मंदिर दर्शनापर्यंतचा हा प्रवास एक ऐतिहासिक लढ्याची पुनर्स्मरण करून देणारा ठरत आहे.